जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अकलूज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे अकलूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आज जेव्हा आपला सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर व साखरवाडीचा बावऱ्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून गटाला सुट्टा निकाल घेतात, त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
सुटला. सहकार महर्षी केसरी अकलूजकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये दोन गाड्यात लढत चालू आहे. अरे आला सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाला मुंबईचा किंग, मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं असा मथुर आणि त्यांच्यासोबत बावरिया अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. गाडी क्रमांक तीनचा निकाल. गाडी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण, माजी नगराध्यक्ष आकाश काका सिद्ध माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि डावीला पळाला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या पळाला.